बोगस खत उत्पादकांवर कारवाई करा, जगदीश नरवाडे यांचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना निवेदन. पुसद येथील भूमी उत्पादकांवर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे नागेश पाटील आष्टीकर यांना करण्यात आली आहे. पुसद येथील एम I D सीमध्ये बोगस खतं तयार होत असून ही बोगस खतं महागाव तालुक्यातील वितरकांमार्फत अनेक शेतकऱ्यांच्या माथी मारण्यात आली आहेत. बोगस खतांची निर्मिती करून ती शेतकऱ्यांना विक्री होत असल्याची तक्रार जिल्हा कृषी अधिकारी यांना करण्यात आली होती. मात्र जिल्हा कृषी अधिकारी यांची चौकशी संशयाच्या भोवऱ्यात असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलंय. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे महागावच्या दौऱ्यावर असताना जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी ही बाब निवेदनाच्या माध्यमातून खासदार साहेब यांच्यासमोर मांडली आणि बोगस खत उत्पादक कंपनींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसंच या खतांमुळे शेतकऱ्यांची झालेलं नुकसान सुद्धा भरून देण्याची मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
आपल्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मागण्या आपण या ठिकाणी मागत आहोत. साहेब, असं वर या. कारवाई कारवाई. हे आहे गेजगी रेती आणि पोटॅश म्हणून खत आहे आणि हे खत शेतकऱ्यांच्या माथी मारायला अठराशे रुपयाला पुसद एम I D C मध्ये हे खत तयार व्हायलं आणि याच्यात नुसती एक गेजगी रेती आणि त्याला कलर आहे. असे हजारो पोते या तालुक्यात विकल्या गेले, पण कृषी जिल्हा कृषी अधिकाऱ्यानं उत्पादकावर कारवाई केली नाही आणि विक्रेत्यावर कारवाई केली नाही. या मागणीसाठी आम्ही तुम्हाला कृषी अधिकारी कुठं
कृषी अधिकारी कुठे आहेत?
तुम्ही असं या साईडला जर आले तर बरं होईल.
थोडा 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 बाजूला व्हा ना.
या ठिकाणी या ठिकाणी साहेबांना हा? पुसद पुसद या ठिकाणी चालू बोगस उत्पादक या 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 शिंदे साहेब या या शिंदे साहेब. हो हो हे फोटो घ्या ना जिल्हाधिकाऱ्यासोबत. हातला. बोगस खत विरोधात हे आंदोलन शेतकऱ्यांचं आहे. याला न्याय नागेश पाटील देतील अशी आपण सर्व लोक अपेक्षा करू. नागेश पाटील, तुम आगे बढ़ो. हा हो हो सगळं आहे तिथं. आहे, आहे. हा? चला.